Jalgaon Garjana Live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गाजवळ ढाप्याचे काम सुरू आहे. मात्र ढापा हा एकच वाहन गेल्याने तुटल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पहूर येथील ढाप्याचे काम चांगल्या प्रकारे करावेत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहेत. या ठिकाणी नागरिक आहेत. हा ढाप्याचं काम कधी झालं होतं?
काही झालं नाही आता, कालपासून चालू होता.
चालू होतं. म्हणा ढापा तुटला का?
हा, मग तुला धंदो.
असं आहे का?
मग त्या सर ते टाकेले प्लास्टिकचे.
प्लास्टिकच्या आसार आहे. पौर येथील हे ढाप्याचं काम चांगल्या प्रकारे करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहेत. आपण पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर व जळगाव महामार्गावरील
गोपालदा.
हा ढापा बनवण्यात आला आहे. हा ढापा एकाच वाहनामध्ये गेल्यानंतर, एकच वाहन या ठिकाणून गेल्यानंतर हा ढापा तुटला आहे. त्यामुळे येथील ढापा हा दुरुस्ती करून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा ढापा बनवावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून करण्यात येत आहे.
गोपालदा का?
Jalgaon Garjana Live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.